शेततळ्याचे अनुदान मंजूर करण्यासाठी पैशांची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई. नवापूर तालुक्यातील एका शेतकऱ्याचे शेततळे अनुदान मंजूर करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील मंडळ कृषी अधिकाऱ्याने लाचेची मागणी केल्याप्रकरणी नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शनिवारी कारवाई केली आहे. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावावर असलेले शेततळ्याचे अनुदान मिळवून देण्यासाठी वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचवीस हजारांची लाचेची मागणी करून तडजोडीअंती वीस हजाराची मागणी केल्याप्रकरणी आज कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी कृषी मंडळ अधिकारी सागर अशोक अहिरे वय तेहतीस याला नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्याच्या विरोधात नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यात तहसीलदार, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक या बड्या अधिकाऱ्यांसह लाचेची मागणी, लाच घेणे असे प्रकरण वाढत असून आता तालुका कृषी कार्यालयात देखील भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे. भ्रष्टाचाराचा सामना बळीराजाचा देखील करावा लागत आहे. नवापूर तालुक्यातील कोणताही शासकीय अधिकारी व कर्मचारी पैशाची मागणी करत असेल तर त्या संदर्भात थेट नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.